मित्रांनो, ही आपली आंबा बाग आहे. त्याच्या अगोदर बी आपण व्हिडिओ दिलेले आहेत ह्या बागेचे. तर बरेचसे आपले शेतकरी बांधव म्हणतात की अण्णाभाऊ, तुम्ही जी बाग तयार केली पूर्ण बाग, ह्या बागेला तुम्ही ह्या वर्षी माल धरायला पाहिजे होता. झाडाची वाढ बी चांगली झाली, सगळं झालं आणि तुम्ही माल कम नाही धरला. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, वाढ जरी झालेली असली तरी ह्या झाडीचं वय झालेलं नाही. ह्या झाडाचे जे झाडे दिसते तुम्हाला, वाढ झाली पण वय झालं नाही. त्याच्यामुळं मी ह्या झाडाचं जे काय माल धरायचा आहे, आंबा धरायचा आहे, आंबा धरला नाही. आणि नुसती वाढ होऊन उपयोग नाही, त्याचं वय बी व्हायला पाहिजे. वय झाल्याशिवाय त्याचं माल जर धरला तर ह्याचा परिणाम झाडा होऊन त्याचं वय कमी होणार. नंतर तुम्ही म्हणता वय कसं काय कमी होणार? याचं वय कमी होणार म्हणजे वय जरी झालेलं नसलं आणि त्याच्यात माल जर धरला आपण तर त्याचं जे काय बाळसं आहे का, हे बाळसं हे नाहीसं होणार. ह्याची काय झाडाची टवटवीतपणा आहे, झाडावर जे पानावर जे टवटवीतपणा आहे, हे टवटवीतपणा त्याच्यावर राहणार नाही आणि झाड निस्तेज होणार, झाड लवकर खलास होणार, खलास लवकर संपणार बाग. मग त्याच्यामुळं आपल्याला कमीत कमी 4 वर्ष तरी, किती कमीत कमी 4 वर्ष तरी आपल्या बागेतून आपल्याला काही घ्यायचं नाही असं आपलं ध्यानात ठेवून ती बाग जोपासायची. नुसती फोपशी वाढ करून उपयोग नाही. आपली ही फोपशी वाढ नाही, नुसती फोपशी वाढ नाही ही आपली, तर ह्याची मजबूत वाढ आहे आणि झाड सशक्त आहे. तरीसुद्धा आपण ह्या वर्षी आपण त्या बागेतून माल घेतला नाही आणि आपल्याला घ्यायचा बी नाही. धरला तर पुढच्या वर्षी माल धरू ह्याच्यातून, ती बी नैसर्गिक पद्धतीने, कल्टार वापरून नाही किंवा कोणतं संजीवक वापरून नाही, काय नाही. आपण ह्याच्यातून सगळं नैसर्गिक पद्धतीनेच बाग तयार केलेली आणि नैसर्गिक पद्धतीनेच आपण ह्याच्यातून उत्पादन घेणार. आणि जे आपला आंबा खात आहे त्यालाच माहिती असतं की ह्याच्यातून ह्याची चव काय आहे, ह्याची क्वालिटी काय आहे आणि ह्याचं जे काय संगोपन केलेलं आहे आपण, बाग कशी तयार केली हे नंतरच समजतं ज्यावेळेस आंबा खातो त्यावेळेस. ह्याच्यात आपण भाजीपाला काय केलेलं आहे, कोथिंबीर घेतली, काही इकडं तीळ घेतलेलं आहे, पलीकडे काही पालक आहे, काही हे गवत मुद्दाम ठेवलेलं आहे. ह्याचा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगेन व्हिडिओमध्ये.
अशी आपण बाग तयार केलेली, त्याच्यामुळे आम्ही ह्या वर्षी माल घेतला नाही. तुम्हीसुद्धा जर आपल्याला बाग पिढ्याने पिढ्या ठेवायची असली तर आपल्याला ह्याच्यातून पहिले 2-3 वर्ष तरी उत्पादन नाही घ्यायला पाहिजे आणि 4 वर्ष झाल्यावर मग तुम्ही उत्पादन घ्या आणि हे करा, आपलं आर्थिक स्थिती का ती वाढवा. मला एवढं सांगायचं मित्रांनो, लय घाई करू नका, दुसऱ्या वर्षी तिसऱ्या वर्षीच लगेच उत्पादन घेऊ नका आणि बाग खलास करू नका. मला एवढं सांगायचं आहे. बाग जर संपली की पुन्हा नर्सरीवाल्याकडे जावं लागतंय आणि पुन्हा झाडं विकत आणावं लागते, पुन्हा बाग तयार करावं लागते. ही आपले जे काय पिकं आहेत वार्षिक पिकं, तसं आपलं चालू ठेवू नका. दरवर्षी लागवड, 4-5 वर्षाला लागवड, 4-5 वर्षाला लागवड, हे चुकीची पद्धत आहे. तसं काय करू नका. मला एक विनंती तुम्हाला सांगायची. धन्यवाद. राम राम.